मध्ये घरकुल सामान मिळू शकेल. माझा नंबर आहे nine eight one nine eight six zero three eight five. इथल्या सर्व रहिवाशांचे आभार आहेत.
चांगला रिस्पॉन्स भेटला.
व्हिडिओ बघितला का?
नऊवारी साडी वगैरे मी तुम्हाला ओळखलं नाही.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चार पाच दिवस झालं तुम्ही आपलं मुंबई ग्राहक पेठचे व्हिडिओ पाहता, त्याला खूप छान प्रतिसाद दिला. तर मी शूटिंग करून आल्यानंतर मी खरेदीला गेले नव्हते, तर आज शेवटचा दिवस आहे, मी खरेदीला गेले. इथे सगळे आयुर्वेदिक हे सगळे इथे प्रोडक्ट आहेत आणि ते मी शूटिंग घेते आणि तिथल्या बऱ्याच गोष्टी घेतलेत मी, ते मी तुम्हाला दाखवते. इथे हे भाजीसाठी असा मस्तपैकी ट्रे होता, वेगवेगळे डिझाईन करत होते, ते मला करून दाखवत होते, मी सुद्धा ट्राय केलं आणि ते मी घेतलं. कारण ज्या दिवशी मी शूटिंगला गेले होते त्या दिवशी शूटिंग करून आले, कारण व्हिडिओ एडिट करणं आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं ते जास्त गरजेचं होतं. म्हणजे मला वेळ मिळाल्यावर जो तर हे घेतलं. आणि दुसरं तिथं काय तर अजून एक छोटंसे हे होते, सु हां सुरीला काहीतरी धार लावण्यासाठी ते एक घेतलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही काढून ठेवा, मी घेऊन जाते. तर हे दोन्ही घेतलं. तर इथे खूप छान यांच्याकडे वस्तू होते, म्हणजे कढाई ते होते, पहिल्यांदा तुम्ही पाहिलं, बऱ्याच गोष्टी होत्या ज्या छोट्या मोठ्या होत्या, खूप छान होते, जे जे गरजेचं होतं त्या गोष्टी घेतले. त्यानंतर मी इथे दागिन्याकडे वळले, कारण बऱ्याच जणांनी मला ह्या दागिन्याबद्दल चौकशी केलं, त्यांना हवेत जे इथे राहत नाहीत, लांब राहतात, जे व्हिडिओ पाहतात त्यांनी मला नाही नाही म्हणलं तरी सात आठ जणींनी तरी मेसेज केला. मग मी तिला भेटले आणि हे तुम्हाला मी दागिने दाखवते, कारण मागे फॅनचा आवाज इतका आहे की काही ऐकायला येत नव्हतं. रिजनेबल आहे, चारशेपासून ते आठशेपर्यंत त्यांच्याकडे वेगवेगळे डिझाईन आहेत. हे मी जे मंगळसूत्र हातात पकडलं ते मला त्यांनी चारशे सांगितलं होतं आणि तिकडे बरेच जण खरेदीही करत होते. शेवटचा दिवस होता आणि वेळ पण कमी होतं. आणि हे मंगळसूत्र जे आहे हे वेगळं आहे आणि ह्याला खूप छान फिनिशिंग आहे. हेही I think मला वाटतं चारशे सांगितलं आहे त्यांनी. ह्यांचा नंबर मी तुम्हाला देणार आहे. आणि हे छोटं मंगळसूत्र आणि त्याला कानातले अटॅच आहेत ते तीनशेला. वेगवेगळे रेट आहेत. तुम्ही व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही त्यांना हाय केले की डिटेल ते तुम्हाला सगळी माहिती देतील. आणि इंस्टाग्राम पेज पण आहे, ज्यांचं इंस्टाग्राम पेज आहे तुम्ही तिथेही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान दागिने होते म्हणजे त्यांच्याकडे. आणि बरेच जे मी पहिल्या दिवशी शूट घेतलं होतं, जो आठशेचा सेट होता तो विकला गेला, एकही नव्हता. आणि इथं तुम्ही पाहू शकता आतासुद्धा लो घेत आहेत. आणि कॉपर बेसवरती काहीतरी केलेलं असतं, ते खूप छान टिकतं असं त्यांनी सांगितलं. त्या दिवशीसुद्धा सांगितलं. हा त्यांचा नंबर आहे nine eight nine two four two nine two three two. ह्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचं आहे तर ते तुम्हाला हाय कर करायचं तर ते तुम्हाला नक्की रिप्लाय करतील आणि तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्यांच्याकडून, जे दागिने हवेत ते सविस्तर तुम्ही त्यांच्याकडून माहिती करून घेऊन तुम्ही घेऊ शकता. तर हे असे मस्त दागिने, बांगड्या, हे सगळे इथे प्रकार आहेत आणि त्या आवरत होत्या. त्यानंतर मी इकडं आले खाऊ. खाऊ तर आपणाला घ्यायचाच असतो आणि पापड दरवर्षी मी यांच्याकडून नाही म्हणले तरी सात आठ पापडाचे पाकिट आणि खायचे बिस्किटचे पाकिट घेते. आणि त्या दिवशी मी पापड घेतले होते तर बिस्किटचे तीन पॅकेट घेतले यांच्याकडे आणि पन्नास रुपयाला आहे, खूप कमी आहे रेट पापडांचासुद्धा बिस्किटचासुद्धा. तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर दुसरा इथं दागिन्याचा स्टॉल होता. यांच्याकडे सुद्धा खूप सुंदर दागिने आहेत. हे सुद्धा व्हॉट्सअपवरती आणि इंस्टाग्रामवरती आहे. कारेकर आर्ट ज्वेलरी आणि स्टुडिओ. तुम्ही जो नंबर दिला आहे तिथं त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यांनी स नावं ती लिहून घेत होते तुम्हाला नंतरसुद्धा, म्हणजे बऱ्याच जणांना तिथे दागिने जे अवेलेबल नव्हते किंवा साईजचे नव्हते, त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. तर ह्यांनासुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जो बॅनरवरती नंबर आहे तो नंबर आहे. परत एकदा मी तुम्हाला हे बॅनर दाखवते. तर तिथं नंबर आहे seven two zero eight seven six seven nine three nine असं. त्याच्यानंतर मी गेले शर्ट आणि कुर्ती आणि परत शॉर्ट कुर्ती असे इथं जेंट्सचे होते, प्युअर कॉटन होते, साडेतीनशेला एक आणि तीन घेतलं तर हजारला. तर मी चेक केला, हा एक आवडला मला, प्लेन ग्रे आहे, गिफ्ट देण्यासाठी आणि सरांसाठी असं म्हणून घेतले. वरचेसुद्धा खूप सुंदर होते, पण सर बोलले नाही मला दोन तीनच हवेत. हा एक कुर्ता घेतला आणि एक शर्ट मी दुसऱ्यांसाठी घेतला आहे जो मला गिफ्टमध्ये द्यायचा आहे. गिफ्टमध्ये देण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत. कुर्तीचे रेट मला वाटतं साडेपाचशे होते. तर ही कुर्ती आवडली. बरेच तिथले जे काही होते त्यांचे सगळे मटेरियल संपत आलेलं, पण ह्यापैकी आम्हाला दोन तीन आवडलं आणि आता उन्हाळ्यामध्ये कॉटनची गरज आहे. मी परत तिथे कुर्ती दिसत होते, मी माझ्यासाठी विचार करत होता, पण तो साईज बोलतो की तुम्हाला खूप लूज होईल, शोल्डर उतरेल, कारण मी स्वतः शिवते पण मला विकत घ्यायलासुद्धा आवडतं. तर ही तिन्ही शर्ट घेतले मी त्यांच्याकडून, म्हणजे दोन शर्ट आणि एक लाँग कुर्ती. आणि इथून घेतल्यानंतर दुसरं मला क खरेदी करायचं होतं ते हे डोळ्यासाठी जे थंड असतं, पट्टीसारखं असतं आणि त्याच्यात अलोवेराचं जेल वापरलं असं त्यांनी सांगितलं होतं. फ्रीजमध्ये ठेवायचं आणि तुम्ही डोळ्यावरती ती पट्टी ठेवून दहा मिनिट तुम्ही झोपू शकता आरामात. हे मी ऑलरेडी आधी घेतलेलं, ते खराब झालेलं. ह्याची किंमत I think दीडशे की काहीतरी असं सांगितलं होतं, मला नक्की आठवत नाही. त्याच्यानंतर एक आहे की चांगलं असं शे ह्याचं मला वाटतं तर हे होता हा काहीतरी हा दाढी करायचं सरांसाठी आणि इलेक्ट्रिकल होतं ते.
वरून जी डिझाईन आहे ती खूप छान होती, असे असं तांब्यांनी हे केलेले आणि टिकतं म्हणून सांगितलं. हे त्याचं चार्जेस आहे ते माहिती देत होते. हा ह्याच्यामध्ये आवाज द्यायचं कारण हे आहे कारण फॅन चालू असल्यामुळे कोणाचाच आवाज क्लिअर येत नव्हता. आणि त्याच्यानंतर इथं वाफ घेण्यासाठी जी मशीन आहे ती घेतली, माझ्याकडची होती कोविडमध्ये घेतलेली, ती खराब झाली होती. ही टू इन वन आहे, म्हणजे तुम्ही फेशियल करताना तेव्हा घेऊ शकता, सर्दी खोकला आहे तेव्हा घेऊ शकता. साडेतीनशे की चारशे असे रेट होते. असे हे तिन्ही वस्तू मी यांच्याकडून घेतले. त्या दिवशी मला वाटतं मशीन पण घेतली होती. ह्या टेबलबद्दल माहिती देतात.
हाईट ॲडजस्टेबल फोल्डिंग टेबल आहे, मल्टीपर्पज. हा computer table, laptop table, dining table म्हणून यूज करू शकता त्याला.
हां
याला लॅपटॉपसाठी असं करायचं आहे, हे बघा, ही साईज बनवायची याची. याला याच्यामध्ये पाच लेअर आहेत, म्हणजे पाच स्टेपमध्ये हा फोल्ड होतो. हा लॅपटॉपसाठी. हे बघा, हा टिप आहे म्हणून वापरू शकता तुम्ही याला.
हां
हे बेडवर बसून तुम्ही अभ्यास करण्यासाठी किंवा जेवणासाठी पण वापरू शकता.
ओके
आणि जेव्हा नको असेल तेव्हा हा याला पाट म्हणून पण वा-, देव देवपूजा करण्यासाठी पाट म्हणून, आणि नको असेल तेव्हा बेडच्या खाली घालायचा.
ओके. हा एकच कलर आहे.
हा पावडर कोटिंग आहे आणि वीस बाय सव्वीस साईज आहे.
हां,
याच्यामध्ये कलर येतील चार, brown, black, yellow, red.
चालेल चालेल. हां, हे मजबूत आहे. म्हणजे काय
Powder coating आहे, एकदा घेतला की तुम्हाला वीस वर्ष बघायचं काम नाही.
किती वर्षाची, वीस वर्षाची गॅरंटी आहे. नाही, आम्ही एक पिस्ता कलरचा घेतलेला, तो चांगला निघाला. चालेल चालेल. तुमचा नंबर दिला आहे ना, तर मी सांगते कॉन्टॅक्ट करायचा. हां, आज सगळं पॅकिंग चालू आहे.
हो.
मला का दोन तीन दिवस यायला जमलं नाही. आज आले. कसा आला आमच्या लोकांचा रिप्लाय?
मस्त, छान, एकदम छान होता.
हां
भरपूर कस्टमर होते, घेणारे होते आणि चांगला रिस्पॉन्स होता.
हां,
असाच दरवर्षी असू दे.
ते असणारच आहे.
हो.
हे का मल्टी कलर गोळ्या दिसतात सगळं लहान मुलांच्या.
लहान मुलांसाठी.
नाही, छान आहे, म्हणजे व्हरायटी भरपूर होती तुमच्याकडे. बरंच मला वाटतं रिकामं झालं आहे, लोकांची म्हणजे मागणी आहे या गोष्टीला.
हो. मागणी आहे.
आता कुठं कुठं असतं असं?
आम्ही ऑल महाराष्ट्र फिरत असतो. बोईसर, पालघर, आता केळव्याला आहे परत.
आणि ते केळवा बीचचं आहे तुम्ही?
केळवा बीचला पण आहे हो, अठरा एकोणीस वीसपासनं.
हां, आता आहे ना ते बीचचा काहीतरी प्रोग्राम आहे, मला पण मेसेज आलाय त्यांचा, तीन दिवसाचा.
हो हां. बीच केळवा फेस्टिवल आहे हां.
हां, केळवा फेस्टिवल आहे, तिथं भेटा, केळवा जवळच आहे.
तिकडे पण आहे आम्ही हो.
<laughs> चालेल चालेल.
Thank you.
पानाचे खूप छान प्रकार आहेत. ह्यामधला जो हिरवा दिसतो ना तो पानाचा प्रकार मी घरीसुद्धा करते. मी ह्यांच्याकडून थोडेसे जे काही खायचे हे होते, मुखवास होते, ते घेतलं होतं. तर तुम्ही कुठंही असं हे ग्राहकचं जेव्हा हे असतं, विक्रीसाठी प्रदर्शन असतं, त्यावेळेस नक्की ह्या गोष्टी घ्या, कारण हे स्वतः बनवतात आणि हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं आणि टिकतंसुद्धा चांगलं. अगर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. घड्या घालून थकली. हे कसं झालं?
चांगला झाला,
चांगला रिस्पॉन्स भेटला.
व्हिडिओ बघितला का?
कस्टमर कुठे तुम्ही लिंक कुठे पाठवता?
काय तुमचे एवढं करू. बऱ्यापैकी गोष्टी ज्या काही हव्या होत्या त्या सगळ्या मी घेतले आणि गरजेच्या असतात तेच घेते आणि खूप छान असतात. त्यानंतर इथे आंब्याची पेटी होती, त्याबद्दल ते माहिती देत होते, कारण आंब्याबद्दल खूप जणांनी प्रश्न विचारले होते, तर ते डिटेल माहिती देतात. पहा, आज शेवटचा दिवस आहे, कसा आला रिप्लाय लोकांचा?
छान अगदी. मॅडम, प्रथम तुमचे धन्यवाद की तुम्ही आमचं एक आठवडा आधी यूट्यूबला, फेसबुक माध्यमातून आणि इंस्टाग्रामद्वारे आमचा तुम्ही प्रचार आधी केला, त्यामुळे खरोखर लोकांना कळालं. पाच दिवसांची आमची ही ग्राहक पेठ अतिशय चांगली गेली. मेहनत घेणारे आमचे मिलिंद आचरेकर सर, जे स्वतः आयोजक आहेत, आणि त्यांचे सहकारी पीटर सोलोमन हे त्यांचे सहकारी आहे, यांनी एक महिना आधी मेहनत घेतली. हॉल बुकिंगपासून प्रचारासाठी ते स्वतः इथे राहिले आणि त्यानंतर पाच दिवसाची ही पेठ विविध भागातून आलेले आमचे सगळे व्यापारी, त्यांना एक चांगली संधी उपलब्ध झाली. चांगली लोकं, कॉलेजची चांगली सुशिक्षित लोकं आली आणि भरपूर खरेदी केली. आमच्या इथे तीन भागातला आंबा करायला आला होता, विशेष करून ते तिन्ही जणांचे आंबे संपले अक्षरशः. त्याबद्दल मॅडम तुमचे धन्यवाद आहेत आणि त्याच आपल्या सर्व रहिवाशांचे आभार आहेत. आम्हाला तुम्ही प्रोत्साहन देत राहा. तुमच्या सेवेसाठी आम्ही विविधता आणि नाविन्यपूर्ण उत्पादन या आणत राहू. पुढच्या कार्यक्रमासाठी लगेच तुम्हाला कळेल, आमचे आचरेकर सांगतील. तोपर्यंत धन्यवाद.
आणि मेन म्हणजे आंब्यासाठी खूप जणांनी मला काल पण कॉल केला, बरेच जण येऊन पण गेले. माझ्याकडून पण तुम्हाला आभार, कारण एवढ्या ह्याच्यातून सुट्टी आले होते दोन तीन दिवस, त्याचा थोडासा मला वाटलं इफेक्ट होईल, पण आंब्यासाठी खूप लोकांनी हे केलंय. आणि तुम्ही विचारत होते ऑनलाईन किंवा कसं, तर ते तुम्ही सांगा मेन.
हां, आता आम्ही तसं महाराष्ट्रभर ट्रान्सपोर्टने, लक्झरी च्या मार्फत किंवा काही पोर्टर सर्व्हिस पाठवत असतो. बोईसर ते डहाणूपर्यंत आमची काही लोक येत असतात. तर तुम्हाला आंबा हवा असेल तर इथे तर मध्ये घरपोच आंबा मिळू शकेल. त्यासाठी मी नंबर देत आहे तुम्हाला, माझा नंबर तिथे हे करा.
हा चालेल, द्या.
माझा नंबर आहे nine eight one nine eight six zero three eight five. दुसरे मिलिंद आचरेकर सर पण आहेत, ते देखील गावातून डायरेक्ट आंबा पाठवतात. पेटी पेटी हवे तर तुम्हाला मागवणार, त्यांचाही नंबर देखील तुम्ही घ्या त्यांना. आणि तुम्हाला बाकी देखील इतर तुम्ही उत्पादनं पाहिलेत ती आवडली असतील, पुन्हा हवी असतील तर ती तुम्ही उत्पादनं पाहिलेली असतील तर त्यासाठी देखील इन्क्वायरी तुम्ही करू शकता, ती देखील तुम्हाला घरपोच मिळतील. आमच्याकडे नाईन्टी पर्सेंट लोक जी ऑनलाईन व्यवसाय करतायत आणि ती तुम्हाला घरपोच देत आहेत, तर ते तुम्हाला मिळून जाईल.
हा, खूप खूप म्हणजे सगळ्यांचे खूप आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप घाई झाली ह्यावेळेस, काय माहिती व्हिडिओ कसं मी शूट केलं, कारण फॅनचा आवाज खूप होता. आणि हे यायच्या आधी मला आठ दहा दिवस आधी मला सांगितलं होतं, जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ना ऍक्च्युली गेल्या वेळेसचे, मी त्यांना म्हणले तुम्हीही शूट करून काय पाठवता का, ते बोलले शक्य नाही, पण त्यालाही इतका छान तुम्ही रिप्लाय दिला, त्याबद्दल माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. आणि सगळ्यांचे ऑनलाईन जे काही आहेत मी आज येऊन सगळ्यांचे पत्ते किंवा नंबर जे पाठवू शकता ज्वेलरी याच्यासाठी इन्क्वायरी केले ते सगळे मी व्हिडिओच्या खाली नंबर देईल, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. चालेल, हा आठवण ठेवा.
धन्यवाद. पुन्हा भेटू नक्की लवकरच.
नाही नाही चालेल चालेल.
पण मॅडम, तुम्ही गेल्या वेळेला जे आला ना, नऊवारी साडी वगैरे ते
हा बोला. मी
तुम्ही क्या चाय क्या चाहिए था?
ते ते ह्याच्यामध्ये लोक ओळखणार नाही.
पैठणी.
मी तुम्हाला ओळख नाही.
गेल्या वेळेस नऊवारीमध्ये आले होते मी, आता पण नऊवारीमध्ये आले होते. आज लास्टचा शेवटचा दिवस आहे.
हा, मी मी आजच आलो, मी नव्हतो, बाहेर होतो, मुलं होतो.
हा, नाही नाही नाही, आज काय मला ना नवऱ्याने नवरीचे जे आहेत ना त्यांचे ब्लाउजेस आणि नऊवाऱ्या खूप आहेत. आज मी अशीच आले, असे पण ओळखा ना, तो एक गोंधळ होतो नऊवारी आणि ह्या गेटअपमध्ये लोकांना प- माझं कामच तेच आहे, मग लोकांपर्यंत पोहोचायचं तर त्या गेटअपमध्ये जास्त असतं. चालेल, बरं, ह्यांच्या लक्षातच नाही आलं तुमच्या, म्हणजे मी ती आहे ते.
नाही, मग मी होतो, तुम्ही ओळखलं मी तुम्हाला. अहो, तुम्ही नऊवारीत एकदम वेगळ्या दिसता.
ते त्या दिवशी कसं एक
माझ्या नऊवारीचं आवर्जून कौतुक केलं त्यांनी. नऊवारी खूप छान शिवता आणि तुम्ही नऊवारी त्या दिवशी वेअर करून आल्या तर तर खूप सु छान दिसत होत्या. आज आम्ही तुम्हाला ओळखलं नाही. तर बरोबर आहे, नऊवारीमध्ये खूप वेगळं दिसतो आपण आणि अशा नॉर्मल ड्रेसमध्ये वेगळं दिसतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणाला काही वस्तू मागवायची असतील तर कॉन्टॅक्ट नंबर दिले, नक्की मागवा.